राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा शीतयुद्धाचा ताप वाढताना दिसतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोग्य योजनांसाठी स्वतंत्र वॉर रूम स्थापन करताच शिंदे सेनेच्या गोटात खळबळ उडाली आहे. या वॉर रूमची जबाबदारी फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि मित्राचे CEO Pravin परदेशी यांच्याकडे सोपवण्यात आली आहे आणि इथूनच सुरू झाली नवी राजकीय वॉर स्टोरी. आरोग्य मंत्रालय हे शिंदे सेनेच्या प्रकाश आबिटकर यांच्या ताब्यात असताना त्या खात्याशी निगडीत योजनांवर मुख्यमंत्री कार्यालयाकडून नियंत्रण ठेवण्याचा हा स्पष्ट संदेश मानला जातोय. राजकीय वर्तुळात यावर चर्चा रंगली आहे. ही फक्त वॉर रूम नाही तर शिंदेंवरची पॉलिटिकल सर्जरी आहे अशी कुजबूजही ऐकू येते. शिंदे यांच्या नेतृत्वाखालील वैद्यकीय मदत कक्ष अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी हा कक्ष मंत्रालयात स्थापन करून जनतेचा नेता ही छाप घट्ट केली होती. पण आता फडणवीसांनी स्वतंत्र वॉर रूम स्थापन करताच शिंदेंच्या या प्रतिमेवर थेट वार झाल्याचं मानलं जात आहे. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे, फडणवीस यांनी आरोग्याच्या माध्यमातून राजकीय आरोग्य तपासणी सुरू केली आहे. या खेळात शिंदे सेनेला गरमी जाणवणं स्वाभाविक आहे. शिंदे सेना गट यांच्या मदत कक्षातून मात्र नाराजी व्यक्त होत आहे. आरोग्य मंत्रालय आमचं असताना वॉर रूमचं नियंत्रण मुख्यमंत्र्यांकडे ठेवणं म्हणजे आम्हाला बाजूला काढण्याचा डाव आहे असा सूर कक्षातील अधिकाऱ्यांचा आहे. राज्याच्या सत्तेत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे मित्र की प्रतिस्पर्धी हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. एकंदर या आरोग्य वॉर रूमच्या निमित्तानं फडणवीसांनी शिंदेंच्या पायाखालची वाळू हलवली आहे एवढं नक्की. राजकारणात आरोग्यदायी स्पर्धा असते असं म्हणतात, पण इथं स्पर्धाचं आरोग्यच बिघडवणार असं दिसतंय.